प्रेमाच्या गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून तुम्ही मराठी मालिका मनोरंजन हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असेच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू माझ्या या चॅनलवर तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की या कोमलच्या लग्नाची गडबड सुरू असते. त्याचं लग्न या ठिकाणी आपल्याला ठरवायचं असतं आणि त्याचीच गडबड असते. आणि हा मुलगासुद्धा या ठिकाणी भेटायला आलेला असतो. तो हॉलमध्ये बसलेला असतो. खूप छानपैकी गप्पासुद्धा आपल्याला या ठिकाणी सुरू दिसत आहेत. परंतु इथे सागर मग या मुक्ताला बोलवायला येतो आणि सांगतो की तुला सगळ्यांनी इथे बोलवले कारण तू प्रमुख सून आहे, तू आल्याशिवाय काही ठरवायचं नाही असं या ठिकाणी बोलतात. परंतु या मुक्ताला आठवलेलं असतं की हा नक्की मुलगा कोण आहे आणि त्यामुळे तू घा खूप घाबरलेली असते. आता हे लग्न मोडू कसं, हे सगळं तर खूप खुश आहेत. आणि इथे सागरही आल्यानंतर बोलतो की खरंच आपण त्या मुलाची सगळी माहिती काढली, चौकशीही केली आणि तो मुलगाही खरंच खूप चांगला आहे. तेव्हा ती नाही असं बोलायला जाते, पण ते आधीच बोलतो हा खूप चांगला आहे, आता लग्न ठरवायला काही हरकत नाही आहे. खरंच मला मा खूप वाईट वाटते, मागे मी त्याच्याशी जे काय वागलं ना त्याबद्दल मला खरंच खूप वाईट वाटते. मला त्याची माफी मागायला हवी, मला तसं वागायला हवं नको. आणि यानंतर मुक्ताला टेन्शन येतं की हे सगळेजण लग्नाला तयार झालेत कोमलच्या, सगळेजण खूप आनंदात आहे, आता सगळे माझ्या विरुद्धात जातील, आता मी करू तर काय याचा ती विचार करते. तेवढ्यात सागर, चला चला तुम्हाला बोलवले, तुम्ही या घरचे मोठे सून आहात, प्रमुख आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुमच्या हस्ते झाले पाहिजे असं बोलून तो निघतो. तेवढ्यात थांबा सागर असं मुक्ता बोलते आणि सांगते की तो मुलगा चांगला नाही आहे. तेव्हा तो बोलतो असं कसं चांगला नाही, हे काय बोलताय तुम्ही. आणि मग ज्या काही जुन्या गोष्टी घडलेल्या असतात त्याच्यासोबत ते सगळं ती मुक्ताला सांगताना दिसते की मागं तो एका मुलीची छेड काढ होते, मी त्याच्या डायरेक्ट कानाखाली मारली, तो मुलगा आपल्या कोमलसाठी चांगला नाही आहे, आपल्या कोमलचं आयुष्य बरबाद होऊ शकतं, त्याच्यामुळे त्या मुलाशी लग्न होऊ देऊ नका असं ती सागरला बोलते आणि तिला त्याला खूप समजून देण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सागर बोलतो माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि त्या दुसरीकडे सावनी खूप विचार करत असते आणि टेन्शनमध्ये असते की मुक्ता अजून बाहेर कसे काय आले, सागर कधीचा बोलवायला गेला आहे तिला, पण अजून हे आले कसे नाही. या मुक्ताला सगळं आठवलं असेल ना त्या कॉलेजमध्ये जे काही घडलं ते नक्की, आणि आठवलं असेल तर बरं आहे. आणि ती मग सागरला समजवत बसले असेल हे लग्न करू नको म्हणून, आणि मलासुद्धा हेच पाहिजे. आणि इथे दुसरीकडे हा मुलगा या सगळ्या गोष्टी आधीच घरच्यांना सांगतो की मागे मी खूप वाईट मुलगा होता, एका मुलीने मुलीची मी छेड काढत होतो आणि त्यानंतर मला एका मु बाईने कानाखाली मारली आणि ते मुक्ताचं पण बहुतेक नाव घेतो आणि तेव्हापासून माझं आयुष्य बदललं, त्यानंतर मी खूप चांगला मुलगा झालो, या सगळ्या गोष्टी सोडल्या, बदललो असं सांगताना हा मुलगा आधीच घरच्यांना दिसतो. तेवढं इथे मुक्ता आणि सागरसुद्धा येताना दिसत आहेत आणि लग्न होणार नाही असं या ठिकाणी ती डायरेक्ट बोलते. मला तुला याआधी काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत असं ती त्या मुलाला विचारते आणि मग सगळ्या गोष्टी, तू तोच आहे मुलगा नाही ज्याला मी कानाखाली मारली होती, मुलीची छेड काढत होते, तू मुलगा चांगला नाही आहे, त्यामुळे तुझं लग्न माझ्या कोमलचं होणार नाही असं मुक्ता बोलताना दिसते. तेव्हा तो मुलगा बोलता, हो आठवलं मला, तुम्ही त्याच आहेत ना. तर मी या या सगळ्यांना याच गोष्टी सांगत होतो की ते घटना झाल्यानंतर मी पूर्णपणे बदललो, सुधारलो, आता मी तसा राहिलेलो नाही आहे, खूप चांगला आहे. हवं तर तुम्ही माझे सर्टिफिकेट, कॉलेजचे सगळे, मेडिकलचे सगळं तुम्ही पाहू शकता. तेव्हा ही मुक्ता बोलताना दिसते, तू मी जे काही बोला, तू जे काही बोलतो ते मला काही कळत नाही आणि मला काही समजूनही घ्यायचं नाही आहे, पण तुझ्या बोलण्यातून आणि तुझ्या मनाचे भाव पूर्णपणे वेगळे आहेत. मला बिलकुल वाटत नाही की तू आत्ता बदलला असेल, त्याच्यामुळे उगाच मला म्हणण्याचा प्रयत्न करू नको. माझा निर्णय आहे की तुझ्याशी कोमलचं लग्न होणार नाही, कारण तू जसा दिसतोय तसा नाही आहे, अजूनही तू बदलला नाही आहे, असं ठाम मुक्ता या ठिकाणी बोलताना दिसते. तेव्हा घरातले थोडेसे बोलतात की तो सुधारला आहे, वेळ बदलली आहे, पहिला तसा होता, त्यांनी आम्हाला स्वतः या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्याच्यामुळे तो खरंच बदलला आहे. कोमलही बोलते की वहिनी तो बदलला असेल, पण मुक्ता या सगळ्या गोष्टी ऐकण्यास तयारच नसते या ठिकाणी. यानंतर मग ती डायरेक्ट त्याला एक प्रकारे हाकलूनच देते की आमच्या कोमलचं तुझ्याशी लग्न व्हायचं नाही, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा तो खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, मी तुमच्या हवं तर पाया पडतो, माफी मागतो, पण त्या सगळ्या गोष्टी विसरा, आता मी बदललो आहे. घरातले पण बोलतात की ते सगळ्या गोष्टी जुन्या गोष्टी झाल्या, त्या गोष्टीचा विचार करण्यात काय अर्थ नाही. पण मुक्ता नाही बोलते. सागरही मुक्ताची तेव्हा बाजू घेऊन थांबतो आणि शांत बसतो आणि तो मुलगा या ठिकाणी सगळ्यांना बाय बोलून निघून जाताना दिसतो. तेवढ्यात या कोमलला पुन्हा एकदा या ठिकाणी फिट येताना दिसते आणि ती पडते. तेवढ्यात हा मुलगा परत तिच्याजवळ येतो आणि खूप काळजी घेण्याचं या ठिकाणी नाटक करतो, जशी काय कोमलची खूप काळजी आहे, तिला दीर्घ श्वास घेऊ द्या, पाय घासा आणि बरंच काही तो सांगतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळे हळूहळू या कोमलला पुन्हा शुद्ध येते आणि ती शुद्धीवर येताना दिसते. आणि दुसरीकडे ही सावनी विचार करताना दिसते की अरे वा, किती नाटकीबाज आहे ना, बरं झालं तूच मला भेटला, किती छान नाटक करतोय, सगळ्यांना या सगळ्या गोष्टींचा पूर्णपणे विश्वास पटतोय. आणि हे सगळं झाल्यानंतर मग कोमल शुद्धीवर येते आणि तीही मुक्ताला बोलते की तो सु सुधारला आहे, त्याला एक संधी द्या. आणि घरातलेही खूप समजवतात, पण शेवटी मुक्ता सॉरी, पण हे लग्न होऊ शकत नाही, मी तुमचे हात जोडून विनंती करतो, तुम्ही येऊ शकता. आणि तो जात असताना सागर या ठिकाणी आवाज देतो, पण मुक्ताच त्याला परत पाठवते. त्यामुळं सागर इथे मुक्तावर खूप भडकत असतो. कायम तुमच्याच मनासारखं होणार आहे का इथे, प्रत्येक वेळेस तुमची बाजू दिली, पण त्याला मी इथे थांबवत होतो ना, तुम्ही त्याला जायला का सांगितलं, मी त्याच्याशी बोललो असतो, माणूस बदलतो या गोष्टीवर माझा विश्वास आहे, तुमचा पण विश्वास आहे ना, तो आता बदलला आहे, जुन्या गोष्टी घेऊन आता काय अर्थ आहे का, नाही ना. त्याच्यामुळे तो मुलगा आता चांगला आहे, त्याच्याशी आपल्याला बोलायला हवं होतं, पण मुक्ता या सगळ्या गोष्टी नकार देते. परंतु इकडे इंद्रासोबत स्वातीसोबतही सगळे या मुलाच्या सपोर्टमध्ये असतात. स्वाती बोलते की त्या जुन्या गोष्टींचा राग वगैरे घेऊन फायदा नाही आहे, पण तो आता मुलगा बदलला आहे, खरंच खूप चांगला मुलगा आहे आपल्या कोमलसाठी. कोमलही तिला सांगते की तो बदलला आहे, प्लीज नकार देऊ नको. परंतु ही मुक्ता काही ऐकत नाही, तरीसुद्धा घरचे या मुक्ताचं ऐकत नाही. आणि ते ही सावनी मुद्दाम ठिणगी टाकताना दिसते की बरोबर आहे मुक्ताचं, हा मुलगा कसा आहे काय आहे, आपण डायरेक्ट विश्वास कसा ठेवू शकतो, तो तसा वागला म्हटलं आता सुधारला कसा असेल. मुद्दाम मुक्ताची बाजू घेऊन बोलताना दिसते, कारण सगळ्यांना घरातल्यांना मुक्ताचा राग असतो, मुक्ताचा सॉरी नाही सावनीचा राग असतो. सावनी ज्या गोष्टी बोलेल त्याच्या उलटंच ते करतात आणि मुद्दाम मग हे सावनीला माहीत असल्याने ते त्या गोष्टी तशा या ठिकाणी करताना दिसते. मग इंद्रा खूप झापताना दिसते, तुझा काय संबंध, ती माझी मुलगी आमच्या आहे, आमच्या घरातला मॅटर आहे, ज्या काही गोष्टी असेल ना ते आम्ही आमचं बघून घेऊ, तू मध्ये पडण्याचं गरज नाही आहे, आम्ही भक्कम आहोत. सागर बोलतो मी तिचा भाऊ आहे, तिच्या चांगल्यासाठी निर्णय मी घेऊ शकतो, तू मध्ये पडायची गरज नाही. आणि सावनीला चांगलं झापतात आणि सावनीला हेच पाहिजे असतं. आणि यानंतर याच गोष्टीवरून आता सागरच्या कुटुंबामध्ये आणि मुक्तामध्ये या ठिकाणी थोडेसे वादसुद्धा होताना आपल्याला दिसत आहेत. इंद्रा बोलते प्रत्येक वेळेस स्वतःचंच खरं तुला करायचं असतं का? आणि सागरही बोलतो ज्या काही गोष्टी घडल्यात त्या कॉलेजच्या टायमात घडल्यात, त्यावेळेस आपल्याकडूनही खूप काही चुका झाल्या असतील ना, पण आता त्या गोष्टी घेऊन बसण्यात अर्थ आहे का? आणि स्वातीही बोलते की मला भाईचं म्हणणं पटते, त्यामुळे दरवेळेस तुझं सगळं ऐकतो मी, तुझा शब्द कधी खाली पडू देतोय का नाही ना, त्यामुळे आत्ता प्लीज आमचं ऐका. सगळेजण या ठिकाणी मुक्ताला फोर्स करताना सुद्धा आपल्याला दिसत. कोमलही बोलते की तो आप तो आता या ठिकाणी बदललेला आहे, त्यामुळे प्लीज एक संधी दे त्याला. त्यामुळे मुक्ताचा इथे नाईलाज होताना दिसतोय. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये हा सागरही बोलतो की खरंच तो अभिषेक खूप चांगला मुलगा आहे, आपल्या कोमलला चांगला स सांभाळेल. आणि इथे मुक्ता विचार करताना दिसते की आता मग काही बोलू शकत नाही, माझ्याकडे कोणतेही ठोस पुरावे सध्या नाही ना, त्याच्यामुळे माझाही नाईलाज आहे, काहीतरी ठोस पुरावे गोळा करायच पाहिजे. आणि दुसरीकडे ते इंद्राला लग्नाची घाई चाललेली असते आणि ती मुहूर्त बघते, दहा दिवसांनी लग्नाचा मुहूर्त आहे असं बोलते आणि हे सगळं मुक्ता ऐकते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. आता या दहा दिवसाच्यात काहीतरी असं केलं पाहिजे, या मुलाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायला पाहिजे. आता ती यासाठी प्रयत्न करताना तुम्हाला दिसणार आहे.